नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आयनो या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज आपण एका ऊस बागायतदारांची आज मुलाखत घेणार आहोत. तर या शेतकऱ्यांचे एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर यांना जैविक शेतीची प्रचंड अशी आवड आहे आणि हा त्यांनी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा एक यशस्वीपणे एक जैविक शेती जैविक शेतीच्या माध्यमातून एक यशस्वीपणे एक प्रयोग त्यांनी तयार केला आहे. तर या प्रयोगाचा त्यांना कसा फीडबॅक आला आहे तर ते आज आपण जाणून घेऊयात. तर नमस्ते ताई, तुमची प्रथमतः ओळख सांगा आमच्यासाठी.
नमस्कार. रामदास भगवान माळी, शेवते, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ओके ओके. तर हा जो तुमचा ऊसाचा प्लॉट आहे तो किती एकराचा प्लॉट आहे तुमचा?
हा, एक एकर.
एक एकराचा.
हा,
या ऊसासाठी आम्हाला असं कळलं की तुम्हाला प्रचंड जैविक शेतीची आवड आहे, बरोबर?
पहिल्यापासून जैविक शेतीत ह्या ऊसाला एकही डोस केमिकलचा पडलेला नाही.
ओके.
हा, शंभर टक्के ऑर्गॅनिक वापरले वापरले.
काय केलं तुम्ही नेमकं, काय केलं?
हा, आलोना ऑर्गॅनिकचे चार आळवण्यात चार स्प्रे झाले ते, आणि बाकीचे सगळे ऑर्गॅनिक, बाकीच्या कंपनी ऑर्गॅनिक वापरले, केमिकल काहीच वापरलेलं नाही ऊसाला.
ओके ओके. म्हणजे तुम्ही जे मुख्य द्रव्य, अन्नद्रव्य वगैरे बेसल डोस ते ते सगळे टाळले तुम्ही आणि सगळं ऑर्गॅनिक मध्ये केलं, बरोबर?
हा, सगळे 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 हा सगळे केमिकल काय नाही, सगळं ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक.
तर आज जो ऊस आहे तुमचा हा किती कांड्यावरती गेला दादा?
साधारण चाळीस बेचाळीस कांड्या आहेत. आपण प्रत्यक्षात मापून बघून ते हाय म्हणण्यापेक्षा मापून बघू कांड्या किती आहेत ते.
ओके.
बरोबर. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस आणि एक्केचाळीस कांडी. आणि प्रत्येक कांडीतलं जर अंतर बघितलं तर साधारण एक वीस असं अंतर आहे कांडीचं.
हम्म
आणि अशी उंची लांबी काढली तर वीस फूट भरायला ऊस काहीच अडचण नाही
हम्म. बरोबर बरोबर.
हाईटला.
एकंदरीत आपल्या बघा महाराष्ट्रामध्ये भरपूर शेतकरी ऊस बागायतदार आहेत, तर त्यांच्यासाठी तुमचं एक मार्गदर्शन म्हणा किंवा सल्ला म्हणून काय सांगू इच्छिता तुम्ही?
प्रत्येक शेतकऱ्याने ऑर्गॅनिक शेतीवर भर जास्त दिला पाहिजे, केमिकल न करता ऑर्गॅनिक शेतीवर भर जास्त दिला पाहिजे.
ओके. हम्म.
जर आपल्या पुढच्या पिढीला शेती द्यायची असेल तर त्याला ऑर्गॅनिकच दिलं पाहिजे शेती, तरच शेती पुढच्या पिढीला जाणार आहे.
बरोबर. हम्म हम्म.
नाहीतर केमिकल न शेती जर पाक होत आली.
ओके. हे जे अल्ट्राकेन जे आहे तुम्ही आता दाखवत आहे ना शेतकऱ्यांना, तर हे किती लिटर एकरी काय प्रमाण वापरलं तुम्ही?
हा, हो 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 हो. हे जर एकरी एक लिटर ड्रेसिंग आणि एक लिटर स्प्रेला, हा चार ड्रेसिंग केले ते चार आळंद दिले म्हणजे स्प्रे केले ते.
हा, बरोबर. ओके.
हो.
एकंदरीत आपण जो तुमचा अमूल्य वेळ दिला त्या शेतकरी बांधवांना तुम्ही जे तुमचा अनुभव शेअर केला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. आता आपल्या बाजूचे शेतकरी दादा जे ऊस तोडून मुकादम आहेत, दादा तुम्हाला काय वाटतं या ऊसाबद्दल?
आम्ही तर हा पहिल्यांदाच असा ऊस तोडायला लागलोय.
हा,
आता दहा बारा वर्ष झालं आम्ही ऊसतोडी करतोय, पण असा ऊस पाहिलाच नाही आम्ही.
म्हणजे असा जो ऊस आहे तो पहिल्यांदाच तुम्ही पाहताय.
पहिल्यांदाच पाहतोय.
तुम्हाला तोडण्यासाठी पण बरं वाटत असेल आज.
हो, बरं वाटतं ना. असला ऊस असल्यावर भरती पण आमची लगी होती ना.
ओके.
हं, तो तोडताना काहीच वाटत नाही आम्हाला.
हम्म, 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 हम्म. एकंदरीत तुम्ही सुद्धा समाधानी आहात म्हणा, बरोबर?
हो, समाधानी आहे.
दादा ना, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सत्यवान नारायण केंगार.
ओके, तुम्हाला काय वाटतं या प्लॉट बद्दल?
प्लॉट म्हणजे आम्ही हा पहिल्यांदाच बघितला प्लॉट.
हा, म्हणजे असं पहिल्यांदाच प्लॉट तुम्ही तोडताय, समाधानी आहात तुम्ही?
हां. हो हो. हा, समाधान.
ओके. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण या आयनो या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या शेतकऱ्यांचे आपण अनुभव शेअर करतो. असाच हा यांनी अल्वेरा ऑर्गॅनिक्स या कंपनीच्या माध्यमातून एक खतरनाक असा ऊसाला रिझल्ट घेतला आणि ते शेतकरी दादांना त्यांनी शेअर पण केला. आपण सर्वांनी जो अमूल्य वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.